आता लवूजी वस्तात लवजी सेनेचा मेळावा होता आणि लवू शक्ती आणि शिवशक्ती एकत्र आलेली आहे लवजी सेनेने शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे आणि आता शिवशक्ती लहुशक्ती एकत्र आली आहे खरं म्हणजे हा मातंग समाज या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर राहतो आणि त्यांच्या माफक अपेक्षा आहेत सर्वसामान्य माणसाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम झालं पाहिजे ही मापक अपेक्षा आहे त्यांची आणि मातंग समाजासाठी देखील महायुतीने अनेक निर्णय घेतलेले आहेत आणि महायुती या सर्वसामान्य घटकांसाठी नेहमीच निर्णय घेत असते आणि त्यामुळे आजचा जो मेळावा होता आज राज्यभरातून त्यांचे प्रमुख पदाधिकारी आले होते आणि त्यांनी आज शिवशक्ती आणि म्हणजे शिवसेना आणि लहूजी सेना यांना एकत्र आणण्याचं काम आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालं आहे मी त्यांचं अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो की एक समाजाच्या हितासाठी समाजाच्या भल्यासाठी त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी स्वागत करतो त्यांनी जो दांडपट्टा मला भेट दिला तो दांडपट्टा म्हणजे ते प्रतीक होतं लहूजी वस्तात एक आद्य क्रांतिकारक आणि खऱ्या अर्थाने त्यांचे शिष्य पाहिले तर एक किती मोठमोठे शिष्य म्हणजे लोकमान्य टिळकांसाठी सरके लोक वासुदेव बळ बळवंत फडके महात्मा ज्योतिबा फुले या सगळ्यांच्या मागं लहूजी वस्त्रात उभे राहिले हा इतिहास आहे आणि तो दानपट्टा त्यांनी मला आज दिलेला आहे हा दानपट्टा मी काय म्हणालो की अन्यायाविरुद्ध दाणपट्टा सर्वसामान्यां न्याय देण्यासाठी हा दानपट्टा उपयोगी पडेल आणि त्यामुळे तुम्ही जसं काही विचार करता तसं काही नाही आहे अन्यायाविरुद्ध आणि सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी नक्कीच याचा हा दानपट्ट्याचा उपयोग होईल आणि खऱ्या अर्थाने समाज जो आहे किंवा या मातंग समाजाला जे काही त्यांचे प्रश्न आहेत ते नक्की शासनाच्या माध्यमातून सोडवले जातील ते प्रश्न गांभीर्याने घेतले जातील हा हा खरं म्हणजे विश्वास आहे खऱ्या अर्थाने दिलेला शब्द पाळणारी शिवसेना हा जो काही विश्वास लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे त्या त्याचं प्रतीक आहे त्यामुळे त्या मातंग समाजाचे आपले संस्थापक अध्यक्ष कसबे त्यांनी देखील विष्णूभाऊ भाऊ कसबे यांनी देखील सांगितलं की त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार जे सर्वसामान्यांना न्याय देत नव्हतं हो त्यामुळे ते घरी असलं पाहिजे घरी बसावं अशी त्यांची इच्छा होती पण ते दोन हजार एकोणीसला झाली नाही पूर्ण त्यांची इच्छा दोन हजार बावीसला बाळासाहेबांचे विचार पुढे नेऊन हो। या एकनाथ शिंदेने पूर्ण केलं असं मी भाषणात म्हणाले आणि त्यामुळे या सर्व लोकांना मातन समाजाला न्याय देण्याचं काम मुख्य प्रवाहात आणण्याचं काम नक्की शिवसेना आणि आमचं सरकार बघा विरोधक लाडक्या बहिणींची योजना होऊ नये म्हणून कोर्टात गेले होते कोर्टाने त्यांना चपरा खाणली आणि लाडक्या बहिणींनी पण त्यांना दोनशे बत्तीस नंबरचा जोडा दाखवला लाडक्या बहिणींच्या योजनेत खोडा घालणाऱ्यांना पाच सहा सात नंबर आठ नंबर नाही दोनशे बत्तीस नंबरचा जोडा आणि त्यामुळे याच्यातून त्यांनी बोध घेतला पाहिजे आणि म्हणून मी सांगतो की लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही या लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे एक अतिशय या महाराष्ट्रामध्ये दैदिप्यमान विजय महायुतीला मिळालेला आहे आणि त्यामुळे बिलकुल आपल्याला सांगतो लाडकी बहीण योजनेत काय ज्या योजना आम्ही घोषणा केलेली आहे शेतकऱ्यांच्यासाठी देखील घोषणा केली कर्जमाफीची देखील घोषणा आमच्या वचननाम्यामध्ये आहे आम्ही टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्याने या सर्व पूर्ण करणार आम्ही कधीही त्या आमच्या घोषणांपासून परावृत्त होणार नाही मागे फिरणार नाही दिलेला शब्द आम्ही पाळणार आहे लोकांवर हां हो। लाडली ब... ल... योजना श्वेत पत्र योजना के बारे में जिन्होंने पहले से विधानसभा का चुनाव होने से पहले भी इसमें रोड़ा डालने का काम किया था कोर्टबाजी की थी कोर्ट में जाकर स्टे लेने का भी काम किया लेकिन कोर्ट ने उनको बहुत मुंह तो मुंह पर एक तमाचा मार दिया था और मैंने तभी कहा था हमारी लाडली बहनों को ये दुष्ट और सौतेले भाई जो है उनको मजबूत जो जिन्होंने आपके योजना में रोडा और खोड़ा डालने का काम किया उनको बहुत बड़ा अच्छा जोड़ा दिखाओ तो मैं ये कहूंगा कि लाडली बहनों ने बराबर सुना और छह सात आठ नंबर का जोड़ा नहीं दो नंबर का जोड़ा बराबर दिखाया और महायुति के दो विधायक चुन कर आए इसलिए हमें श्वेत पत्रिका वगैरह ये तो सब देखिए विपक्ष का आरोप करना काम है लेकिन हमारा काम है आरोप को काम से उत्तर देना विकास के माध्यम से उत्तर देना और लोकाभिमुख कल्याणकारी योजनाओं के माध्यम से उत्तर देना ये हमारा काम। किसानों की आत्महत्या पचास प्रतिशत तक की कमी आई है सर किसानों की आत्महत्या कम हो हमारा एजेंडा क्या है ये राज्य के हर नागरिक को रोटी कपड़ा मकान मिले हर नागरिक को दवाई उपचार मिले और किसानों की आत्महत्या कम हो हर बच्चे को पढ़ाई शिक्षा में शिक्षण मिले शिक्षण से वंचित नहीं रह जाए ये हमारा एजेंडा है बाकी कुछ एजेंडा हमारा नहीं है असल लोग जानते हैं ये काम करने वाले लोग हैं, वो काम करने वालों के साथ ही रहेंगे हम देश की चुनाव देश का चुनाव हम जीते हैं राज्य का महाराष्ट्र का चुनाव हम जीते हैं, अभी स्थानीय स्वराज संस्था जो है उसका भी चुनाव महायुति जीतेगी मुख्यमंत्री ने नाही ते माहित नाही मी माहिती मुंबईला यायला निघालेत मराठा आरक्षणासंदर्भ पुन्हा त्यांनी आक्रमक भूमिका घेतली खरं म्हणजे मुख्यमंत्री महाराष्ट्राचा प्रमुख असतो आणि तेरा कोटी जनतेचा प्रमुख म्हणून मुख्यमंत्री काम करत असतात मुख्यमंत्री कोण व्यक्ती आहे यापेक्षा मुख्यमंत्री पद जे आहे हे संविधानिक पद त्याचा मानसन्मान प्रत्येकाने राखला पाहिजे आणि म्हणून लोकशाहीमध्ये कुणालाही आंदोलन करण्याच्या आपल्या मागण्या मागण्याचं पूर्ण अधिकार आहे परंतु या ठिकाणी जे काही भाषा आहे किंवा आपलं महाराष्ट्र हे एक आपल्याला संस्कृतीप्रधान हा महाराष्ट्र आहे आपल्याला एक वेगळी संस्कृती आहे आपली एक परंपरा आहे आपण आपली परंपरा देशभरामध्ये ती लोक नाव करतात आणि म्हणूनच आपण आता बघा कुणावर आरोप करणं किंवा कुणाच्या विरुद्ध बोलणं याच्यामध्ये सभ्यता असली पाहिजे आणि आपण आपण सुसंस्कृत महाराष्ट्र आपला आहे त्यामुळे सर्वांनी त्याची काळजी बोलताना घेतली पाहिजे असं माझं गणेश उत्सवामध्ये जरांगे पाटील मुंबईत गणेशोत्सवामध्ये जरांगे पाटील जर मुंबईत आले त्यांचे कार्यकर्ते मुंबईत आले कायदा सुव्यवस्था आणि सुरक्षेचा मी मी एवढंच सांगतो मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी त्यांनी अनेक आंदोलनं केली मी मुख्यमंत्री असताना देखील त्यांनी आंदोलनं केली आणि त्यांचे अनेक प्रश्न जे आहेत म्हणजे शिंदे साहेबांची कमिटी जी आहे ती आपण नेमली जस्टिस शिंदे कमिटी आयोग आपण नेमला आणि त्याचबरोबर जे कुणबी समाजाच्या नोंदी सापडत नव्हत्या मोठ्या प्रमाणावर कुणबी समाजाच्या नोंदी देखील आपण त्यांना नोंदी शोधल्या आणि त्याचबरोबर जस्टिस शिंदे कमिटीने देखील चांगलं काम केलं त्यांना अनेक ज्या काही योजना आहेत त्या योजनांचाही लाभ आपण दिला त्यामुळे मला वाटतं की आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे परंतु आपल्या आंदोलनामुळे इतर लोकांना त्रास होणार नाही याची काळजी आपण घेण्याची आवश्यकता आहे गणपतीचे दिवस आहेत आणि मुंबईमध्ये लाखो गणेश भक्त गणेशोत्सव साजरा करत असतात तर माझे मनोज जरांगे पाटील यांना देखील विनंती वजा आव्हान आहे आवाहन आहे की ठीक आहे आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे परंतु अशा परिस्थितीमध्ये गणपती काळामध्ये गणेशोत्सवामध्ये त्यांनी जे काही तारीख आणि वेळ जी काही निवडलेली आहे ती मला वाटतं गणेश भक्तांची मुंबईकरांची गैरसोय करणारी ठरू शकते आणि म्हणून त्यांनी जरूर याच्यात आम्ही त्यांच्या प्रत्येक आम्ही जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मी स्वतः त्यांना भेटलो आहोत मी स्वतः काही आपले निवृत्त न्यायाधीश ते गेले कमिटी गेली आपले मंत्री त्यांना भेटले आणि त्यामुळे सर्वसामान्य मराठा समाजाला न्याय देण्यासाठी ते झगडत होते झगडतायत भांडतायत आंदोलन करतायत फक्त एकच आहे की आपल्या आंदोलनामुळे या ठिकाणी कुणाची गैरसोय होणार नाही याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे आणि या गणपती काळातल्या आंदोलनाबद्दल त्यांनी पुनर्विचार केला पाहिजे आणि त्याचबरोबर कधीही सामाजिक लढा लढणारा जो कार्यकर्ता असतो त्यांनी सामाजिक लढा आणि ती बांधिलकी जपताना इतर कुणाच्या भावनाही दुखवल्या जाणार नाही याची देखील काळजी